City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
खड्ड्यांना त्रस्त होत मनसेने केले अनोखे आंदोलन. महाड एसटी बस स्थानकात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी बांधल्या चक्क म्हशी. महाड एसटी बस स्थानकात पडलेल्या खड्ड्यांमुळे तसेच दुर्गंधीयुक्त शौचालयामुळे प्रवासी वर्गात नाराजीचा सूर असताना महाड येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महाड एसटी प्रशासनाविरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने आज महाड येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी महाड एसटी बसस्थानकातील खड्ड्यात चक्क म्हशी फिरवून बसस्थानकातच म्हशी बांधून प्रशासनाचे लक्ष वेधले. आंदोलनादरम्यान कोणतीही अनुचित प्रकार घडू नये म्हणून यावेळी महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्यासह महाड शहर पोलिसांचे बंदोबस्त तैनात होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नितेश लोखंडे, रायगड.
ए, इथे एक फोटो घेऊ द्या, इथं फोटो घेऊ. आपला पेपरसाठी फोटो होईल आणि बाकी फोटो पण.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
बोला बोला.
सेनेचा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. महाराष्ट्र आधाराचा धिक्कार असो. ए, अरे तुम्ही इकडे या सर्वांनी, तुम्ही असं काय करताय? या, चला चला, असते काय नाही होत. विजय असो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. एसटी प्रशासनाचा धिक्कार असो.
आंदोलन कशा पद्धतीचं राहील? तुम्ही जर बघितलं महाड एस टी आगाराची अवस्था तर संपूर्णपणे महाड एस टी आगारामध्ये डबकं तयार झालेलं आहे. त्यानंतर महिलांचं बघितलं प्रसाधनगृह तर त्याला शेवाळ लागलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे तुम्ही समोर बांधकाम बघितलं तर खूप वर्ष रखडलेलं बांधकाम आहे. म्हणजे एकीकडं सरकार अ, योजनांवरती योजना लागू करत आहे आणि दुसरीकडं निधी अभावी हे कामं रखडलेली आहेत. मला वाटतंय की आम्ही हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जे आंदोलन आहे हे प्रशासनाची कान उघडणी करण्यासाठी हा केलेलं आंदोलन आहे की एक साईडला एक पैसे वाटतायत आणि दुसरी साईडला निधी अभावी कामं रखडवलेली आहेत. तुम्ही बघितलं तर महाराष्ट्रात सर्वात घाणेरडं प्रसाधनगृह महिलांसाठी आणि त्या पुरुषांसाठी आहे. म्हणजे कित्येक वर्ष रखडलेली कामं आहेत ही. आज आपण बघितलं तर आमच्यासोबत अ, श्रीवर्धनचे कोपरे साहेब, सुखदरे साहेब, आमचे मनसेचे उपजिल्हाध्यक्ष चेतनदादा उतेकर ह्या सगळ्यांनी आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. मी आणि महाडमधील स- तालुक्यातील इतर सर्व पदाधिकारी आहेत. मी ह्या पदाधिकाऱ्यांचे सगळ्या सगळ्यांचे अभिनंदन करीन, कारण का त्यांनी उत्स्फूर्तपणे ह्या अ, आंदोलनामध्ये सहभाग घेतला आहे आणि शासनाचा निषेध केलेला आहे. त्यामुळे आज हे आंदोलन आमचं सक्सेसफुल झालंय आणि यापुढं महाराष्ट्र शासनाची कान उघडणी या आंदोलनातून नक्कीच होईल असं मी जाहीर करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, एस टी महामंडळाचा धिक्कार असो, एस टी आगाराचा धिक्कार असो.
कालचा तो विषय नाही.